संजीवनी ग्रुपच्या वतीने खास गौरी गणपती सणानिमित्त भव्य प्रदर्शन व विक्रीचे आयोजन. सगळीकडेच आता सणवार जवळ आले आहेत, हे लक्षात घेऊन सोलापुरातील संजीवनी ग्रुपच्या वतीने खास गौरी गणपती सणानिमित्त शुक्रवार दिनांक बावीस, शनिवार दिनांक तेवीस व रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आदर्श मंगल कार्यालय, डफरीन चौक, सोलापूर येथे भव्य प्रदर्शन व विक्री स्टॉलचे आयोजन केले आहे. हे प्रदर्शन तीन दिवस चालणार असून या प्रदर्शनात हस्तकला, रांगोळी डिझाईन, जरीच्या साड्या, बॅग, पर्सेस तसेच रेडीमेड कपडे, मोत्याचे व खड्याचे दागिने, ॲक्युप्रेशर साहित्य तसेच खाद्य संस्कृतीनुसार खाद्यपदार्थ असे अनेक विविध प्रकारचे स्टॉल्स उपलब्ध आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या स्टॉलमधील वस्तू अत्यंत माफक आणि योग्य दरात आणि चांगल्या आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त सोलापूरकरांनी या तीन दिवस चालणाऱ्या प्रदर्शनाला भेट देऊन त्याचा लाभ घ्यावा, असे संजीवनी ग्रुपच्या सौ अंजली केसकर यांनी आवाहन केले आहे. तसेच अधिक माहितीसाठी अठ्ठ्याण्णव बावीस पंच्याहत्तर एकोणनव्वद सत्त्याण्णव या नंबरशी संपर्क साधावा, असे कळविले आहे.
विश्वासार्ह गुणवत्ता आणि टिकाऊपणाचा मिलाफ. Ganji Plastic and P E T Industries, Solapur. Industrial, textile, electrical आणि consumable plastic products, P E T bottles, cans, jars आणि रिसायकल ग्रॅन्युल्स यांचं उत्पादन, तेही क्रिस्टल क्लिअर, लीक प्रूफ आणि फूड ग्रेड क्वालिटीमध्ये. गंधरहित, न तुटणारे दर्जेदार उत्पादन. भेट द्या Gangji Plastic Industries, one five three, Industrial Estate, Hotgi Road, Solapur. संपर्क nine three seven zero four two four five nine nine तसेच nine four two two four five seven two five one.